ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पार्किंगमधील मोटरसायकलच्या बॅटरी चोरल्याची घटना घडली आहे. पार्किंगमधील मोटरसायकलच्या बॅटरी चोरल्याप्रकरणी झेब मोहम्मद हनीफ हतीब वय एकवीस, राहणार तळोजा फेस वन याच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पारस हरळकर हे तळोजा फेस टू येथे राहत असून तेवीस ऑगस्ट रोजी त्यांनी पेठाली मेट्रो स्टेशनच्या बाहेरील सार्वजनिक पार्किंगमध्ये त्यांची मोटरसायकल पार्क आणि लॉक करून ते कामावर गेले होते. ते सायंकाळी मोटरसायकल घेण्यासाठी गेले असता मोटरसायकलची बॅटरी दिसून आली नाही. त्यावेळी पार्किंगमध्ये मेट्रो स्टेशनमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका मुलाला पकडून ठेवले होते. त्याच्याजवळ मोटरसायकलच्या बॅटरी दिसून आल्या. त्याने त्याचे नाव झैब मोहम्मद हनीफ हतीब असे सांगितले. यावेळी पार्किंगमधील सात मोटरसायकलच्या बॅटऱ्या त्याने चोरल्या होत्या. त्याला तळोजा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या प्रकरणी तळोजा पोलीस अधिक तपास करत आहेत.